डोकसं लय दुखत होतं, त्यामुळं कारभाऱ्यांना म्हटलं की चला जरा चहा पिऊया, म्हणून प्रेमाचा चहा पिण्यासाठी गेलतो. आणि लय दिवस झालं मी कारभाऱ्यांच्या मागं लागलेली, खडकवासला धरणावरती जायचंय. पाऊस लय होता, त्यामुळं कारभारी म्हटलं जरा थोड्या दिवसांनी जा, म्हणून मग आजच्याला आम्ही मुहूर्त काढलेला बरं का. आणि इकडं गर्दी बघा किती आहे. आणि ही धरणाची दुसरी बाजू आहे बरं का, पलीकडच्या साईडला पण लोक जातात बसायला. इकडं मी कारभाऱ्यांना फोटो घ्यायला लावलं, तर मला काय माहिती व्हिडिओ घेतात म्हणून मी बसली त्या मोबाईलकडे माकडावानी बघत आणि पोज देत. लय की राग आलेला, पण काय करायचं आता, आपलंच जातं ना आपलंच होत, गप गिळला राग. एक पण फोटो काढला नाही माझा त्यांनी. त्याचं दुःख मला घरी येईपर्यंत होतं बरं का. आणि मग आल्यानंतरनी धपाटी करत होती, तर ह्याला काही जण थालीपीठ पण म्हणत असतील, पण आमच्याकडे धपाटीच म्हणतात बरं का. तर ह्याची फुल रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर येऊन जाईल, कोणाला बघायची असली तर बघून घ्या. मी लिंक.